शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय थोडासा वेगळा आहे. तुम्ही बघा की पाठीमागच्या तीस ते चाळीस वर्षाचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या ज्या शेतजमिनी होत्या त्या चांगल्या प्रकारे उपजाऊ होत्या, म्हणजे वरून आपल्याला जास्त खतं टाकण्याची गरज नव्हती. तुम्ही जर तुमच्या वडिलांना आजोबांना विचारलं की तुम्ही शेतामध्ये कोणकोणती खतं टाकत होता, तर ते म्हणतील की आपण घरचा उकिरडा आणि शेणखत बस एवढ्याच गोष्टी आपण टाकत होतो, त्याच्या व्यतिरिक्त आपण काही जास्त खते टाकत नव्हतो. तरी देखील आपल्या शेतामध्ये खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळत होतं आणि खूप कमी कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होत होता. परंतु आता आपण जर पाहिलं तर आपण वेगवेगळी महागडी खतं टाकत आहोत. वा शंभर टक्के वॉटर सोल्युबल खतं आहेत, तीन तीन चार चार पाच पाच हजाराच्या बॅगा आपण आपल्या शेतामध्ये टाकत आहोत. वेगवेगळ्या प्रक्रिया आपण शेतामध्ये करत आहोत, वेगवेगळ्या बीज प्रक्रिया करत आहोत, वेगवेगळी महागडी कीटकनाशकं बुरशीनाशकं आपण फवारत आहोत. तरी देखील आपल्याला म्हणावं तसं उत्पादन मिळत नाहीये. खर्च वर्षानुवर्ष वाढत जात आहे आणि परिणामी आपली जी शेतजमीन आहे ती नापीक होत चाललेली आहे. मग नेमकं गणित कुठं चुकतंय, नेमकं समीकरण कुठं चुकत आहे, नेमका प्रॉब्लेम काय आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्व महत्त्वाचा आहे, संवेदनशील आहे, म्हणून तुम्हाला माझी एक विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर हा व्हिडिओ पटला, माहिती आवडली तरच हा व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा. चला तर सुरू करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण समजून घेऊया की शेतामधून कमी उत्पादन निघण्याची कोणकोणती कारणं आहेत, पिकावरती जास्त कीड रोग येण्याची कोणकोणती कारणं आहेत आणि एकंदरीत हे जे काही शेतीचे गणित आहेत ती कोलमडण्यामागची कोणकोणती कारणं आहेत हे समजून घेऊया. मग आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करायच्या आहेत ते लगेच कळणार आहे. बघा, एकंदरीत आपण शेती करण्याची पद्धती जर पाहिली तर ती वर्षानुवर्ष आपल्याला बदलताना दिसत आहे. पहिली गोष्ट, अगोदरच्या काळी जर आपण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती शेतजमिनी होत्या, म्हणजे शेतीची जी फोड होती ती खूप कमी होती, म्हणजे दहा दहा वीस वीस तीस तीस एकर शंभर शंभर एकराचे प्लॉट होते. शेतीचे जे विभाजी विभागीकरण आपण ज्याला म्हणतो, शेतीचे जे विभाजन आहे ते कमी होतं. आता तुम्हाला एक एक दीड दीड एकराचे प्लॉट दिसत आहेत, जास्तीत जास्त तीन चार एकराचा प्लॉट. याचा परिणाम काय होतो की ज्यावेळेस शंभर एकर जमीन असायची त्यावेळेस लागवडीखाली जमीन फक्त तीस चाळीस पन्नास एकर जमीन असायची आणि बाकीची जमीन ही फॅलो लँड असायची, म्हणजे त्या ठिकाणी आपण कोणतंच पीक घेत नव्हतो. एक एक दोन दोन वर्ष त्या ठिकाणी गॅप पडायचा. मग लोक काय करायचे की शेत बदलून त्या ठिकाणी पीक लागवड करायची. त्या जमिनीला एकंदरीत एक आराम मिळत होता, एक रेस्ट मिळत होती आणि त्या उप जमिनीची जी उपजाऊ क्षमता आहे ती टिकून राहायची. परंतु सध्या आपण जर पाहिलं तर एक एक दीड दीड एकराचे प्लॉट झालेले आहेत. शेतकरी मला वाटतं की एका वर्षामध्ये तिन्ही हंगामामध्ये शेती करण्याचा प्रयत्न करतो. मग ह्याच्यामुळे काय होतं की निसर्गाचा संपूर्ण जो समतोल आहे तो बिघडून जातो. तर जमिनीची जी भूक आहे किंवा त्या जमिनीला जी रेस्ट पाहिजे, त्या जमिनीला जी विश्रांती पाहिजे ती पुरेशी मिळत नाही. जमीन स्वतःला सुधारण्याचं जे काम करत असते ते होतच नाही. परिणामी काय होतं की जमिनीमधले सर्व काही न्यूट्रिएंट जे आहेत ते तुम्ही बाहेर काढताय पिकाच्या उत्पादनाच्या स्वरूपामध्ये आणि परिणामी तेवढं त्या जमिनीला तुम्ही रिटर्न्स देत नाही. त्यामुळं एक प्रमुख हे कारण आहे की तुमची जमीन नापीक होण्यामागचं. दुसरी गोष्ट, पाणी नियोजन. बघा, आता पाणी अगोदरही आपण जमिनीला पाट पाणी देत होतो आणि आता देखील आपण पाट पाणी देतोय, कुठं कुठं ड्रिपचा वापर आपण करत आहोत. परंतु मित्रांनो, अगोदरचं पाणी खूप चांगलं होतं, पाण्यामध्ये गोडवा होता, क्षाराचं प्रमाण कमी होतं. परंतु आता सध्या जमिनीमध्ये जे पाणी आहे ते आपण स्वतः बिघडवलेलं आहे. कसं बघा, वेगवेगळे जे कारखाने आहेत, वेगवेगळे जे इंडस्ट्रीज आहेत, वेगवेगळे जे फॅक्टरी आहेत, त्यांचं जे वेस्टेज आहे ते थेट नदीमध्ये सोडलं जाते. तेच नदी, ओढ्या, नाल्यामधून आपल्या जमिनीमध्ये मुरलं जातंय आणि आपल्या शेतीला सुद्धा मित्रांनो तसंच विषारी पाणी, क्षारयुक्त पाणी, वेगवेगळे हार्ड मेटल्स असलेलं पाणी आपण आपल्या शेताला देतोय. त्याच्यामुळं आपल्याला म्हणावे तितके रिझल्ट त्या शेतीमध्ये मिळत नाहीत. कारण बघा, तुम्ही ज्यावेळेस एखादी महागडी वॉटर सोल्युबल बॅग आणता, चार पाच हजाराची बॅग आणता आणि ती आपल्या पाण्यामध्ये विरघळण्याचा प्रयत्न करता, त्यावेळेस ती शंभर टक्के विरघळू शकत नाही. कारण ऑलरेडी त्या पाण्याचं जे क्षाराचं प्रमाण आहे ते जास्त आहे, पाण्यामध्ये अनावश्यक घटक जास्त आहेत. त्यामुळे जरी ते वॉटर सोल्युबल शंभर टक्के असलं तरी देखील आपल्याला आपल्या पिकाला ते शंभर टक्के खत मिळू शकत नाही. आता बरेच शेतकरी म्हणतात की हवामान बदलत चाललंय म्हणून शेतीमध्ये म्हणावं तसं उत्पादन मिळत नाही. बरोबर आहे, कदाचित हा सुद्धा एक घटक असू शकतो. कारण ज्या प्रकारे आपण वेगवेगळ्या औद्योगिकरणाकडे वळत आहोत, ज्या प्रकारे आपण निसर्गामध्ये कार्बन डायऑक्साईड सोडत आहोत, ज्या प्रकारे आपण जंगलांची तोड करत आहोत, ज्या प्रकारे आता शेतकरी एक मोठं झाड सुद्धा शेतामध्ये राखत नाही, बांधावरचं असू दे, त्याला वाटतं की ते एक गुंठाभर रान आमचं पडून राहील, शेतकरी मोठमोठी झाडं शेतामधले तोडत आहेत. याचा नक्कीच परिणाम कुठेतरी तापमानवाढीमध्ये होत आहे, कुठंतरी पाऊस पुढं मागं होत आहे, जे काही वेगवेगळे ऋतू आहेत त्यांच्यामध्ये देखील आता बदल झालेला दिसून येत आहे. त्यामुळे हे सुद्धा एक कारण असू शकतं तुमची जमीन नापीक होण्याचं किंवा तुम्हाला कमी उत्पादन मिळण्याचं. त्याच्यानंतर आणखीन एक ज्वलंत प्रश्न आहे याच्याच मागचा की अवाजवी रासायनिक खतांचा वापर, अवाजवी वेगवेगळ्या कीटकनाशक बुरशीनाशकांचा वापर. बघा मित्रांनो, शेतीचं पूर्वी एवढं व्यापारीकरण नव्हतं, लोक स्वतःला लागतं तेवढंच पिकवत होते, कारण जास्त अपेक्षा नसल्यामुळे जास्त खतही टाकण्याची गरज नव्हती. परंतु आता शेतीचं जवळजवळ शंभर टक्के व्यापारीकरण झालेलं आहे. शेतकरी घरामध्ये खाण्यासाठी खूप कमी उत्पादन घेतो, विक्रीसाठी जास्त उत्पादन घेत आहेत आणि जास्त आणि जास्त उत्पादन मिळण्याच्या हवासापोटी शेतकरी भरमसाठ त्या ठिकाणी वेगवेगळ्या रासायनिक खतांच्या मात्रा आपल्या शेतामध्ये टाकत आहेत. लगेच आणि तात्काळ रिझल्ट मिळण्यासाठी वेगवेगळ्या महागड्या कीटकनाशकांच्या, बुरशीनाशकांच्या फवारण्या करत आहे. आता मित्रांनो, तुमच्या बाजूने देखील मी विचार करणार आहे, कुठंतरी हा मुद्दा तुमच्या बाजूने देखील बरोबर आहे, कारण शेणखत उपलब्ध नाही. सेंद्रिय खतांच्या वेगवेगळ्या किमती जर आपण बघितल्या तर हा भरमसाठ किमती आहेत.
कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव इतका बळकवलेला असतो की त्या ठिकाणी जैविक उपाय करणं आपल्याला कठीण जातं. परंतु मित्रांनो, हे कुठेतरी आपल्याला थांबवलं देखील पाहिजे. मान्य आता गोष्टी आवाक्याच्या बाहेर गेलेल्या आहेत, पाणी नाका पाणी नाकाच्या वर गेलेलं आहे, म्हणून आपल्याला रासायनिक खतांशिवाय पर्यायच नाही. आपल्याला रासायनिक कीटकनाशकां बुरशीनाशकांशिवाय पर्यायच नाही. परंतु तात्काळ आणि योग्य वेळी जर आपण या गोष्टीला ब्रेक नाही लावला तर एक दिवस असा सुद्धा येऊ शकतो की आपल्या जमिनी पिकणं मुश्किल होऊन जाईल. तुम्हाला बोर्ड लावून त्या ठिकाणी जमिनी सोडून द्याव्या लागतील की ही जमीन नापीक आहे, याच्यामध्ये कोणतंही पीक आपण घेऊ शकत नाही. ही सध्याची वास्तविक परिस्थिती आहे मित्रांनो. आपल्याला कुठेतरी विचार करायला हवा, कारण आणखीन एक दहा वर्ष तुम्ही त्याच्यामधून भरमसाठ उत्पादन घेऊ शकता, घेऊ शकता, घेऊ शकता. एक काळ अशी येईल की ती फक्त माती राहील, तिला म्हणजे एक मात फुफुटा राहील. फुफुटा आणि मातीतला फरक तुम्हाला कळतो. माती ज्याच्यामध्ये एखादं पीक घेऊ शकतो, फुफुटा म्हणजे आपल्या रोडच्या साईडला असतो, त्याच्यामध्ये आपण पीक घेऊ शकत नाही, निर्जीव आपण ज्याला जमीन म्हणतो तशी जमीन ती होईल. कारण तिची सुद्धा एक मर्यादा आहे. तुम्ही जर भरमसाठ त्या ठिकाणी रासायनिक खतं टाकत गेला तर जमिनीचा सामू, जमिनीचा सेंद्रिय कर्ब, जमिनीची विद्युत वाहकता, जमिनीची चुनखडीचं प्रमाण, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी बिघडणार आहेत आणि एक काळी उत्पादन घेणं त्या ठिकाणी आपल्याला अवघड होणार आहे. याच्यानंतर आणखीन एक मुद्दा मला वाटतो की क्रॉपिंग पॅटर्न म्हणजे पीक पद्धती. आपल्याला पूर्वीच्या काळात जर आपण पाहिलं तर पिकांमध्ये विविधता आपल्याला दिसायची, एकाच गावामध्ये वेगवेगळी पिकं घेतली जायची. परंतु आता जर आपण पाहिलं तर एक एक बेल्ट असा फेमस आहे की तो फक्त टोमॅटोसाठीच फेमस आहे, तो फक्त कापसासाठीच फेमस आहे, तो फक्त वांग्यासाठी फेमस आहे, गाजरासाठी फेम फेमस आहे, अद्रकासाठी, हळदीसाठी. याचा परिणाम काय होतो बघा की त्या विशिष्ट भागामध्ये एक इकोसिस्टम तयार होतं की एक विशिष्ट कीड, एक विशिष्ट रोग खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरू शकतो, कारण तेच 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 पीक त्याला सर्वत्र मिळत आहे. दुसरी गोष्ट, त्या वातावरणामध्ये त्या जमिनीमध्ये आपण जर त्या ठिकाणी क्रॉपिंग पॅटर्न बदलला नाही, वेगळं एक पीक घेतलं नाही, तर मित्रांनो तेच पीक त्या जमिनीमध्ये येणं मुश्किल होतं. कारण जमिनीला सुद्धा रेस्ट मिळणं गरजेचं आहे. जमिनीला एक बदल म्हणजे नसर बदल हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही त्या ठिकाणी पिकामध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. ऊस लावला असेल तुम्हाला नंतर हरभरा लावा, सोयाबीन लावा, गहू लावा. ऊसावर ऊस ऊसावर ऊस तुम्ही घेऊ नका. बरेच शेतकरी द्राक्ष बाग दहा दहा वीस वीस वर्ष त्या ठिकाणी द्राक्ष बागच आहे. काही काही ठिकाणी फक्त हळद म्हणजे हळदच आहे, काही काही ठिकाणी कापूस म्हणजे कापूसच आहे. असं करू नका. तुम्हाला जमिनीला रेस्ट देणं पण गरजेचं आहे आणि जमिनीमध्ये पीक पद्धतीचा अवलंब करणं म्हणजे क्रॉपिंग पॅटर्न देखील त्या ठिकाणी आपल्याला क्रॉप रोटेशन आपण ज्याला म्हणतो, पिकांची फेरपालट करणे, ह्याच गोष्टी सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आपण विस्तारमध्ये या ठिकाणी कारणे पाहिलेली आहेत, परिणाम पाहिलेले आहेत, काय होणार आहे, काय दुष्परिणाम आहेत हे देखील पाहिलेलं आहे. उपाययोजना काय थोडक्यामध्ये सांगणार आहे, जास्त मोठं कीर्तन देणार नाही. मित्रांनो, आपल्या जमिनीला समजून घेण्याचा प्रयत्न करा, मातीचं माती परीक्षण करा, मातीचं विभाजन, जमिनीचं जे विभाजन आहे ते तात्काळ थांबवा. दुसरी गोष्ट, आपल्या जमिनीमध्ये रासायनिक आणि सेंद्रिय याचं योग्य गुणोत्तर साधा.
कमीत कमी बेअर मिनिमम सांगतो साठ टक्के रासायनिक, आता पर्याय नाही म्हणून साठ टक्के रासायनिक आणि चाळीस टक्के आपल्याला शंभर टक्के न चुकता जैविक सेंद्रिय घटक आपल्या जमिनीमध्ये टाकायचे आहेत. मग ते मातीमध्ये खतांच्या स्वरूपात असू द्या किंवा पिकांवरती फवारणीच्या स्वरूपामध्ये असू द्या. पाणी, पिकाला गरजेनुसारच पाणी द्या. गाव पातळीवरती, तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती प्रयत्न करा की कशा प्रकारे जे शेतीला वापरण्यात येणारं पाणी आहे त्या पाणीमध्ये वेगवेगळ्या फॅक्टरीचं, वेगवेगळ्या इंडस्ट्रीचं, वेगवेगळ्या उद्योगांचं जे काही विषारी पाणी आहे ते सोडता कामा नये. याचसोबत आपल्याला सामूहिक पद्धतीने वातावरण बदलावरती देखील वेगवेगळी चर्चासत्र आयोजित करणं गरजेचं आहे. चर्चा करा तुमच्या शेताच्या ज बांधावरती, तुमच्या शेतामध्ये, तुमच्या गावामध्ये वेगवेगळी झाडे लावा, निसर्गाला पूरक असे झाडे लावा, म्हणजे पिंपळ असेल, वड असेल, ज्याच्यामधून जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्याला मिळणार नाही मिळणार आहे. आता एक मानसिकता शेतकऱ्यांची बनत चाललेली आहे की फक्त आपण तीच झाडं लावतो ज्याच्यामधून आपल्याला फळं मिळतात किंवा काहीतरी फायदा मिळतो. शेतकरी असे झाडं लावायला किंवा इतर लोक असे झाडे लावायला धजतच नाहीत की त्याच्यामधून काही मिळतच नाही. सावलीसाठी आता फक्त कोणी झाडं लावत नाही. शेतकऱ्यांना फक्त अशीच झाडं पाहिजे ज्यांची उंची कमी आहे, ज्यांना तात्काळ फळ येणार आहे आणि त्याच्या ज्याच्यामधून आपल्याला फिक्स काही ना काही त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि शेवटचा मुद्दा, पिकांची फेरपालट. मित्रांनो, वर्षभरामध्ये कोणती पिकं घ्या घ्यावी लागणार आहेत किंवा घेतली पाहिजे यांचं एक वेळापत्रक तयार करा. शक्य नसेल, पाण्याची उपलब्धता नसेलच त्या ठिकाणी पीक घेऊ नका. निदान वर्षातून तीन ते चार महिने आपल्या जमिनीला रेस्ट द्या. मग नक्कीच यावर्षी आणि पुढचे अनेक वर्ष तुमच्या जमिनीचा पोत सांभाळला जाणार आहे आणि पर्यावरणाचं एकूण संतुलन त्या ठिकाणी राखलं जाणार आहे. मित्रांनो, मला मान्य आहे की या गोष्टी गप्पा मारण्यासाठी किंवा भाषण देण्यासाठी खूप चांगल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात याचा अवलंब करायचं म्हणलं की खूप मुश्किल आहे, खूप. कारण शेतकऱ्याला इतका देखील भांडवल नाही आहे की त्यानं या गोष्टीचा विचार करावा. त्याला तात्काळ आता पीक निघलं की तात्काळ मार्केटमध्ये न्यायचं आहे, त्याचे तात्काळ दोन पैसे करायचे आहेत आणि त्याच्या गरजा भागवायच्या आहेत. मी तुमच्या बरोबर आहे, मला मान्य आहे, परंतु त्यातल्या त्यात खारीचा वाटा म्हणून आपण या गोष्टीसाठी काय करू शकतो याच्यासाठी तुम्ही नक्कीच धडपड करावी ही विनंती. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आवडत असतील तर कृपया माझी विनंती आहे, BharatAgri Marathi YouTube channel subscribe करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. आता बेल आयकॉनवरती क्लिक का करायचं, तर या ठिकाणी या चॅनलवरती व्हिडिओ पडल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला मिळणार आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तूर्तास धन्यवाद.